नमस्कार. आपल्या प्रतिभा साधनेत व्यत्यय तर नाही ना आणला मी? मी सखाराम गटणे. आपल्या सर्वांचे आदर्श लेखक पु ल देशपांडे यांनीच मला घडवलं. त्यांच्या सुप्रसिद्ध व्याख्यानातला आपण एक प्रसंग पाहूयात. मी एका श्वानस्वामिनीच्या घरी काही कामानिमित्त गेलो होतो. घरामध्ये कसली तरी दुःखाची कळा पसरली होती. मी पाहिलं तर खाटेवरच्या पांघरुणाखालची म्हातारी तर शाबूत होती. मी साहेबांच्या बरोबरच त्यांच्या घरी आलो होतो म्हणून तीही बाजू पक्की होती. तरीही बाईसाहेब जरा मला दुःखातच दिसल्या. पुढे काय घडलं ते आपण प्रत्यक्षच पाहूयात. धन्यवाद.
साखर किती घालू? कसं अगदी ओक ओक वाटतंय.
ओक? मला तर ओक बिक काहीच दिसत नाही. काय झालं?
हम्म, तुमच्या कशाला लक्षात येईल? तुम्हा विनोदी लेखकांना ना हार्टच नसतं. कुणी मेलं तरी तुम्ही हसाल.
हा म्हणजे जुलूमच झाला. अहो, परवा आमचे दामले मास्तर गेल्याचं ऐकून मी रडलो होतो. हसू आवरत नव्हतं तरी रडलो.
अहो, इतका वेळ झाला, एकदा तरी तुम्हाला आठवण आली का?
कुणाची?
हा, कुणाची म्हणून विचारताय? अहो, सिंडरेला दिसली का तुम्हाला इथे कुठे?
सिंडरेला. माझ्या डोक्यात लख्ख प्रकाश पडला. माझी चप्पल चोरून तिचा अंगठा खाणारी ती कुत्री मेली की काय? वा.
अहो, तुम्हाला काय सांगू, आज दोन दिवस झाले बिचारी हॉस्पिटलात आहे.
आहे. यानंतर बाईसाहेब मला एवढ्या बोलल्या की त्यानंतर शब्द नाही त्यांच्या तोंडून.